गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Sangamner शहरामध्ये अल्पावधीतच उत्तुंग भरारी घेतलेले विद्या विद्यापीठ संचलित व्हिजन कोचिंग क्लासेस इन्स्टिट्यूट हे नेहमीच मुलांच्या प्रगतीसाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत आहे. या क्लासेसची मुलं भारतामध्ये नव्हे तर जगात अनेक देशात नोकरीनिमित्तानं उच्च पदावर काम करतायत. गेली अनेक वर्षांपासून SSC बोर्डामध्ये उत्कृष्ट टक्केवारीनं पास झालेल्या मुलांचा सन्मान सत्काराचा कार्यक्रम व्हिजन कोचिंग क्लासेसच्या वतीनं केला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी SSC परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश संपादन केल्याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा रविवारी 18 मेला सायंकाळी 5 वाजता मालपाणी लॉन्स येथे आयोजित केला होता. तर या सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नामदेवराव गुंजाळ होते. आमदार सत्यजित तांबे यांच्या शुभहस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला गेला. तर गुणवंत विद्यार्थ्यांना आकर्षक ट्रॉफी आणि सन्मानपत्र दिलं गेलं.
इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये पोटेन्शियल आहे. तो भविष्यातला डॉक्टर बनू शकतो, इंजिनियर बनू शकतो, अधिकारी बनू शकतो, वकील बनू शकतो, CA बनू शकतो. तुम्हाला तुमचं पोटेन्शियल ओळखायचं आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला त्याच्यावर काम करायचं आहे. पॅरेंट्ससाठी माझा एक सल्ला आहे की आपल्या मुलावर तुम्ही विश्वास ठेवा, त्यांना मोठं स्वप्न दाखवा आणि लोक काय म्हणतायत काय नाही त्याच्यावर लक्ष न देता आपल्या मुलामधली क्षमता आपण ओळखली पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभं राहिलं पाहिजे. शेवटी एवढं एकच सांगून थांबतो, अजून खूप मोठं यश तुमची वाट बघतंय, ही तर फक्त सुरुवात आहे. अब्दुल कलामांनी जर सांगितलं होतं की स्वप्न ती नाही जी तुम्ही झोपेत बघता, स्वप्न ती आहे जी तुम्हाला झोपू देत नाही. एवढं सांगून मी थांबतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना, दहावीत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा आहे आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आहे.
आपका बच्चा 10th में 90% के ऊपर है, 90% के ऊपर के बच्चों की संख्या संगमनेर में सबसे ज्यादा है। लेकिन इसी साल आप 12th का रिजल्ट जरा चेक करें और पाएं जो 90% वाला है वो डायरेक्ट कितने पे है, 55 या फिर 60 के बीच। यस या नो? ऐसा क्यों? इसमें गलती कहाँ है? इसमें निश्चित तौर पे गलती है पैटर्न की, उस पे मैं डिटेल डिस्कस कर सकता हूं, लेकिन आपको ध्यान रखना होगा कि पैटर्न हम कैसे फॉलो कर रहे हैं। मैं लास्ट जो हमारा इवेंट हुआ था वर्धापन दिन, उसमें सर के माध्यम से हमने एक संकल्पना ली है और संकल्पना ये ली है कि विजन कोचिंग इंस्टीट्यूट जिस तरीके से आप कोटा पैटर्न और लातूर पैटर्न के नाम से जानते हो, इसी सेशन में हम लोग संगमनेर पैटर्न की स्थापना कर रहे हैं विजन कोचिंग इंस्टीट्यूट के माध्यम से. इसका मेन जो उद्देश्य है, सर ने अभी अभी बात कही थी कि बोर्ड में आपका बच्चा टॉप कर ले. 100% की बच्ची मेरे यहाँ पढ़ती है, 97 98 का बच्चा मेरे यहाँ पढ़ रहा है हर साल, लेकिन क्या वो डॉक्टर, इंजीनियर, IAS बन सकता है? तो आपका आंसर होगा नहीं. आज की डेट में बिसाइड्स ऑफ सब्जेक्टिव बच्चे को जरूरत है किसकी? कंपटीशन की. तो विजन कोचिंग इंस्टीट्यूट बोर्ड को ध्यान में रखकर आज 8वीं से 12वीं हम सिर्फ और सिर्फ कॉम्पिटिटिव अप्रोच रखते हैं, जिसमें science olympiad, maths olympiad, Homi Bhabha, MHT CET, NEET और JEE जैसे एग्जाम को कंप्लीट कराते हैं. उसका लाइव एग्जांपल आप रिजल्ट से देख सकते हैं. ये चौथा साल हमारा कंप्लीट हुआ है अभी अभी, जो हम 31 मार्च को सेलिब्रेट किए थे. एक्चुअल में 1 अप्रैल को सेलिब्रेशन होता है, लेकिन हम 31 को ही सेलिब्रेट करते हैं हर साल. 4 साल में आज की डेट में हमारा बच्चा IIT Jodhpur, government MBBS, Nagpur NIT, COP college, number of place पर आज अचीवमेंट रखता है. ये सब पॉसिबल हुआ कैसे? जस्ट because of आपके ट्रस्ट पे.
सरांनी आम्हाला एक विनंती केली की मुलं खूप हुशार आहेत, परंतु त्यांची पैसे भरण्याची काही अडचण येते. मग आम्ही त्याला स्कॉलरशिप सुरू केली. जर तो खरंच हुशार असेल तर त्याला स्कॉलरशिप दिली पाहिजे. मग ती 10,000 असेल, 20,000 असेल, 50,000 असेल, त्यांनी काही फार फरक पडेल असं नाही, परंतु म्हटलं तर फार मोठा फरक पडतो. कोणी कुणाला बिस्किटचा पुडा सुद्धा देत नाही. परंतु आम्ही त्या इथं आम्ही उभे राहिलो, आम्ही आजही या प्रचंड तोट्यात हे चालवतोय. कसं चालवतोय? ह्या बँकेचं कर्ज घ्या, त्या बँकेचं कर्ज घ्या, आम्ही चालवतोय. परंतु या शिक्षकांना प्रचंड पगार देतोय. हे शिक्षक आम्ही महाराष्ट्रातून शोधून आणले आणि अतिशय चांगलं काम ते करतायत. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, हॉस्टेलचं एक झालंय, स्कॉलरशिपचं पण आपण केलंय.
फक्त मेहनतीने यश मिळत नाही, त्याच्याबरोबर स्मार्ट विचार पण करावा लागतो. आणि स्मार्ट विचार जर तुम्ही केला तर कमी मेहनतीमध्ये मोठं यश मिळू शकतं. म्हणून मेहनत फक्त पहाटे 5ला उठलाय, 4ला उठलाय आणि भूकंपट्टी करत अभ्यास करतोय आणि मार्क पाहतो काहीच पडत नाही, असं अनेकांच्या ह्याच्यात होत असेल. पण त्याचं कारण हे की मेहनतीने फक्त यश मिळत नाही, मेहनतीसोबतच तुम्हाला स्मार्ट वर्क देखील असलं पाहिजे. आणि म्हणून स्मार्ट वर्क हेच पुढच्या यशाचं गमक आहे. जगातले जेवढे श्रीमंत लोक आहेत, जगातले सगळ्यात श्रीमंत माणूस कोण आहे?
इलॉन मस्क कोणीतरी नाव घेतलं ना, तू घेतलं. दुसरा कोण आहे? फेसबुकचा मालक कोण आहे? स्टीव्ह जॉब्स कोण आहे? हे जगातले सगळ्यात मोठ्या टेक्नॉलॉजी कंपन्यांचे जे मालक आहेत हे कॉलेजमध्येच गेलेले नाहीये, हे कॉलेजलाच गेलेले नाहीये, हे मोठ्या मोठ्या विद्यापीठांमधले ड्रॉपआउट आहेत आणि मोठ्या मोठ्या विद्यापीठांमधून ते बाहेर पडले, त्यांना शिक्षण पूर्ण केलं नाही आणि मात्र त्यांनी आज किती मोठ्या कंपन्या केल्या. त्या 2-2, 5-5 लाख, 10-10 लाख इंजिनियर त्यांच्याकडे काम करतात, इतक्या मोठ्या कंपन्या आणि जगातले सगळ्यात श्रीमंत माणसं झाले. त्याच्यामुळे नुसतंच डिग्री घेऊन सुद्धा उपयोग होतो का? उपयोग होत नाही. आणि म्हणून तुम्ही काहीतरी विचार केला पाहिजे, आउट ऑफ the box विचार केला पाहिजे, मोठं यश तुम्ही मिळवलं पाहिजे. 10वी 12वीला मार्क मिळवणं, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग मेडिकल करणं, CA करणं, आर्किटेक्ट करणं, वकील होणं, याबरोबरच आपण ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहोत त्या क्षेत्रामध्ये जगातलं सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न जोपर्यंत आपण करत नाही आणि ते ध्येय जोपर्यंत तुम्ही सगळेजण ठेवत नाही तोपर्यंत आपण मोठी क्रांती करू शकत नाही. त्यामुळे तुमचं प्रत्येकाचं स्वप्न हे जगातलं सगळ्यात टॉपचं माणूस होण्याचं असलं पाहिजे. नुसतं तिथं जायचं आणि कोणत्या तरी कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायची हे तुमचं ध्येय असता कामा नये. नुसत्या डिग्र्या मिळवून तुम्हाला कुठलंही मोठं काम तुमच्या हातून होणार नाही. त्यामुळे जगातलं सगळ्यात मोठं काम काय करायचंय याच्याकडे तुमचं लक्ष ठेवा, तरच आपल्या संगमनेरामधून एखादा मुलगा इलॉन मस्क होऊ शकतो, एखादा मार्क झुकरबर्ग होऊ शकतो, एखादा स्टीव्ह जॉब्स होऊ शकतो आणि याच्यातूनच खऱ्या अर्थाने एखादा बिल गेट्स होऊ शकतो, मोठा होऊ शकतो. तुम्ही मोठे जोपर्यंत होणार नाही, जसं आता साहेबांनी डॉक्टर नामदेवराव गुंजाळांनी सांगितलं, या तालुक्यामध्ये 1967 साली पहिल्यांदा सह्याद्री बहुजन शिक्षण समाज संस्थेची स्थापना झाली आणि भाऊसाहेब थोरातांनी आणि त्यांचे जे सहकारी होते सगळे ते एकत्र आले. त्यांनी सांगितलं की आपल्या मुला मुलींसाठी आपल्याला शाळा चालू केली पाहिजे, कॉलेज चालू केलं पाहिजे. त्या काळामध्ये आपल्याकडे शाळा कॉलेज नव्हतं, फक्त एक पेटीची शाळा होती आणि एक ज्ञानमातेची शाळा होती. मग तिथं कॉलेज चालू झाले, शाळा चालू झाले, मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, घराघरामध्ये ग्रॅज्युएट झाले, वकील झाले, सगळं झालं. पण आता पुढची पायरी आपल्याला करायची ते म्हणजे जगामधलं सर्वोत्तम आपल्याला व्हायचंय, जगातलं बेस्ट माणूस व्हायचंय.
या कार्यक्रमासाठी विद्या विद्यापीठाचे अध्यक्ष नामदेवराव गुंजाळ, करिअर मार्गदर्शक प्राध्यापक शिक्षण तज्ज्ञ राहुल कुमार मिश्रा, डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ आदींसह व्हिजन कोचिंग क्लासेसचे शिक्षक, कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.